श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या आयुष्यामध्ये आपण ज्या घरामध्ये राहतो ती वास्तू अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तर याच वास्तूचे काही vastushastra असते. तर बघा, आपल्या घराम आपली वास्तू ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे आपल्या शरीरावर, मनावर त्याचा प्रभाव पडत असतो. तर असंही कधी कधी म्हटलं जातं की त्या वास्तूमध्ये दोष आहे किंवा ही वास्तू लाभकारक नाही आहे. तर आपलं आपण ज्या घरामध्ये राहतोय ती वास्तू ला आपणास लाभदायक नाही आहे. तर आपण राहत असलेली वास्तू ही लाभ ना लाभदायक नाही हे ओळखण्याची काही लक्षणे आहेत. तर ही लक्षणे कोणती ते आपण पाहूया. अलाभदायक वास्तूंची लक्षणे. घरातील वस्तू फुटतात, तुटतात, भंग पावतात. महत्त्वाच्या वस्तू, कागदपत्रे हरवतात, मिळत नाहीत. घरात उगाचच कोणीतरी आले किंवा घरात कोणीतरी चालते असा भास सतत होतो. कुत्रा, मांजर रडण्याचा आवाज कानावर पडतो. दारे, खिडक्या वारा नसतानाही जोरात आपटतात. घरात भयानक भीतीदायक वातावरण असते. काचा फुटत राहतात, आरशांना तडे जातात. घरात कर्कश आवाज होत असल्याचा भात होत भास होतो. घरात वारंवार दिवे जातात आणि किंवा दिवे आपोआप विझतात. घरातील अन्न वारंवार कुजते, नासते, खराब होते. घरात शिरल्यावरच दडपण येते. घरातील भिंतींना वारंवार तडे जातात. अधिकतर दक्षिण, नैऋत्य दिशा, ज्या दिशांना मंगळ, राहू, केतू या ग्रहाकडे दिला आहे त्या दिशेच्या भिंतींना मोठ्या प्रमाणावर तडे जातात. अनेकदा भिंतींची मोठी ढिकळे कोसळतात. घरात उगाचच माणसे मोठ्याने रडल्याचा भास होतो. अलाभदायक वास्तूत शांत झोप लागत नाही. सतत झोपेत घाबरून उठायला होते. अलाभदायक वास्तूत असणाऱ्या प्रचंड त्रास होतात असणाऱ्यांना प्रचंड त्रास होतात किंवा अशा वास्तूतील लोक भयगंडाने पछाडली जातात. अशा वास्तूत राहण्याने व्यक्तीला कालांतराने वेड लागू शकते.
अशा घरात तुळशीसारख्या शुभ औषधी देव वनस्पती टिकतच नाहीत तर त्या मरतात. दीर्घकाळ अशा वास्तूत आपण राहिल्यामुळे डोके धरते तर डोकेदुखी पाठीस लागते, डोके सुन्न होते, खाल्लेले अन्न पचत नाही, भूक लागत नाही किंवा चक्कर आल्यासारखे वाटते, अन्नावरची आशा उडते.
घरात झोपले असता रात्री झोपेत प्रचंड घामाघूम व्हायला होते. एखादे जोडपे नवविवाहित असून अशा वास्तूत राहू लागले तर आपापसात प्रचंड भांडणे, वाद, गैरसमज, कलह उगाच निर्माण होतात. नवगर्भवतीचा सतत गर्भपात होत राहतो. गर्भवतीस वाईट स्वप्न पडतात. घराच्या कर्त्या स्त्रीस मासिक स्राव प्रमाणा प्रमाणाबाहेर जातो, त्यामुळे आजारी पडल्यासारखे, गर्भगळीत व्हायला होते. घरात श्वास कोंडला जातो, गुदमरल्यासारखे होते. घरात कुत्री, मांजर इत्यादी पाळ पाळीव प्राणी मरतात, जगत नाहीत. घरातील इलेक्ट्रिसिटीची उपकरणे नीट चालत नाहीत किंवा तुटतात, फुटतात, त्यांचा स्फोट होतो.
घरात निर्वंशता येते, मूल होत नाही किंवा मुले पटापट मरतात किंवा सतत आजारी पडतात. घरात संततीस विविध व्यंग येतात. घरात विविध प्रकारचे पान प्रा प्राणी फिरत असल्याचा भास अशा घरामध्ये आवर्जून होताना दिसतो. घरात सतत आणि विनाकारण व्यक्तींना विविध प्रकारच्या दुर्घटनांना सामोरे जावे लागते. घरात खाली जमिनींना भगदडे पडतात, माती निघते. घरातील जमिनींना खाली भोक पडून त्यातून हाडे, कवट्या अशा प्रकारच्या गोष्टी निघू लागतात. घराच्या भिंतींना आतून बाहेरून काही विचित्र काटेरी वनस्पती लागतात, विचित्र बांडगुळ येतात. घरातील कर्त्या पुरुषास आजारपणे येतात, पैसा टिकत नाही, घरात वारंवार अपघात मृत्यू होतात. वरील सर्वच लक्षणे तुम्हाला आढळून येणार नाहीत, पण यापैकी बरीचशी लक्षणे अनेक व्यक्तींना दिसतील तेव्हा आपली वास्तू अलाभदायक आहेत हे समजून जावे व आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात.
तर अशी ही अलाभदायक वास्तूची काही लक्षणे. आपल्या चॅनलवर मी अशाच काही vastutips, उपाय, तोडगे टाकत असते. तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ.